श्री स्वामी समर्थ. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी काही नियम आहेत आणि काही उपाय आहेत, तर ते आज आपण जाणून घेऊयात. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू नेहमी आडवा करूनच ठेवायचा असतो आणि तो आडवा ठेवताना झाडूचं जे तोंड आहे ते दक्षिण दिशेला नसावं, कारण झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणं गरजेचं आहे. घरात जर मीठ सांडलं तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये आणि ते स्वच्छ भरून घेऊन नंतर पाण्यात टाकून द्यायचं आहे, कारण मीठ हे समुद्रात असतं आणि लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. त्यामुळे लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, म्हणून कधीही मीठ पायाखाली येईल असं ठेवू नये किंवा खाली पडू पण देऊ नये. पडलं तर आपण सांगितल्याप्रमाणे ते लगेच उचलून पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. संध्याकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेमध्ये या तीन वस्तू आहेत त्या कोणाला द्यायच्या नाही आहेत. तर त्या तीन वस्तू कोणत्या? मीठ, झाडू आणि पैसे. या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत, म्हणून या वस्तू द्यायच्या नाही आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसे बाहेर जाऊ द्यायचे नाहीत. त्यामुळेच दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात आणि गाय हे लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही संध्याकाळच्या वेळेस द्यायच्या नाहीयेत. आता सूर्य मावळल्यानंतर घरामध्ये जो कचरा असतो तो, भाजीपाला किंवा इतर वस्तू उकरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये, म्हणजे थोडक्यात संध्याकाळी कचरा बाहेर टाकू नये. नंतर बंद पडलेलं जे घड्याळ असतं घरामध्ये ते कधीच लावू नये, त्यामुळे आपली काय होते, प्रगती थांबते. आता आपण लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी नियम बघितले. आता लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय काय आहेत ते आपण बघूया. म्हणजे नियम आणि उपाय या दोघांची जर सांगड घातली तर त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होतो. सर्वात प्रथम काय करायचे, रोज सकाळी उठल्यावर फरशी साफ करताना पाण्यामध्ये थोडंसं मीठ, हळद, गोमूत्र टाकायचं आहे आणि ह्या पाण्याने फरशी साफ करायची आहे. आणि असं केल्याने काय होतं, घरातील नेगेटिव्हिटी दूर होते. तसंच घराचा मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्याची पूजा करावी आणि असं केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यातच असावं, म्हणजे वास्तुशास्त्रानुसार आपल्या देवघराची जागा ईशान्य कोपऱ्यात आहे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवायचे नाहीयेत, ते कपडे लगेच जळून टाकायचे. असं केल्याने घरातील नेगेटिव्हिटी जी आहे म्हणजे नकारात्मकता दूर होते.
प्रत्येक अमावस्याला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याप्रमाणे प्रत्येक अमावस्याला दूध किंवा दुधापासून बनलेला कोणताही पदार्थ दान करायचा असतो आणि असं दान केल्यामुळे असं म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर जे आहेत म्हणजे आपले पूर्वज ते तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येत आहेत त्या अडथळ्यांचा मार्ग आपला मोकळा होत जातो. म्हणजेच आपले पितर शांत होतात, तृप्त होतात, त्यांना मोक्ष मिळायला सुरुवात होते. तसंच महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे. त्याने घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हातांची आणि पायांची जी नखं आहेत ती नेहमी मंगळवारीच काढावीत, रविवारी वगैरे काढू नयेत. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची आहे आणि त्याची नियमित पूजा देखील करायची आहे. या यंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असं म्हणतात श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं आसन आहे आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची जर स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहील. तसंच आपल्या देवघरामध्ये किंवा पूजेमध्ये माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेलाच फोटो असावा. काही जण उभा ठेवतात फोटो, तसा नसावा, माता लक्ष्मी बसलेलीच असावी. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई असेल, बहीण असेल, बायको, मुलगी कोणी असू शकते. म्हणजेच घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहते. तर अशा प्रकारे आज आपण बघितलं की लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी काय नियम आहेत आणि काय उपाय आहेत. तर सगळ्यांनी हे नियम पाळून आणि हे उपाय करून आपल्या घरी लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी प्रयत्न करावेत. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तु.